मराठीत लोक संपितो का? हा, ते विनोद तावडेंना तसंच केलं, ते अशोक चव्हाणला तसंच केलं, ते अजित पवारला तसंच केलं, एकनाथ शिंदे साहेबाला तसंच केलं, कितीतरी ते कुटे ग्रुप आहे त्याला तसंच केलं, ते निलंगेकर आहे त्याला तसंच केलं, ते औशाचं आहे त्याला तसंच करतो, ते राणा जगजित आहे त्याला तसंच करतो, छत्रपती घराण्यांना म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढीन, असे किती नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन, किती जणांना सांगायचं रे एकनाथ खडसेला तसं, हां किती दाखवायचे रे, किती दाखवायचे, धमकून आणलेलं तो. अरे काय सरकार चालितो आणि काय तूच खरा हुकुमशाह असा तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोडत तिथून पुढं. हो तुला ना वस्ताद मीच आहे फक्त, हा, तुला वस्ताद मीच आहे. तू किती मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलंय ना याच्यात. अरे काय चालवता राव तुम्ही, काय नाही चालवी तुम्हाला कळत सुद्धा नाही. तुम्ही भाजपच्या मराठ्याला अडचणीत आणाल, तुम्ही राष्ट्रवादीच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागला, तुम्ही शिवसेनेच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागला, तुम्ही ते विठ्ठल सहकारी कारखान्याचा कोणतरी येते अभिजित पाटील काका त्याला एका रात्रीत ओढीलं, थोरातला तुम्हीच ओढीलं, विखेंना तुम्हीच ओढीलं, किती लोक दाखवावं तुम्हाला कटाळा यायला लागला मला लोक सांगू सांगू. इतका बधीर डोके चालवणारा माणूस असावा ते. आणि देशमुखाचं तसंच केलं, तुम्ही जातं बघा ना, तुम्ही पातं बघा ना, तुम्ही कोणाला धोसूनच आत घ्यायला लागलात. हां काय आहे तुमचं हे, कोणचं सत्ता चालवायला लागलात तुम्ही? म्हणजे मराठ्यांचे मोठमोठाले घराणे संपवायचे, मराठे आऊट करायचे आणि तुम्हाला मोठं व्हायचं. हां कितीतरी पुण्यातले असे घराणे ते बळच ओढलेत, ते काकडे इथं बरेचसे मला वाटतं मोठाले घराणे ती अशीच ओढली दादागिरीने. हां थोरात अशीच ओढली कित्येक तरी ते थोरात आहेत मोहिते.